तर मित्रांनो, आज आपण आलो होतो आपल्या प्लॉट नंबर दोनमध्ये त्याची काडी किती वंजली ते बघण्यासाठी. तर काडी बऱ्यापैकी वंजली आहे, पण तरी बी अजून भीतीचे गर्भधारणा होती का नाही, कारण की पाऊस इतका झालेला आहे, त्यामुळे ऊनच नव्हतं गाडीला गर्भधारणासाठी. तेच आपण आज चक्कर मारायला आलो होतो. कुठे कुठे बागा आत्ताच लीक व्हायला लागल्या बा, तुम्ही बघू शकता. इथे बाग लीक झाला आता. यावर्षी पावसाने बेकार कंडिशन केलेली आहे बागांची. यावर्षी बहुतेक खूप द्राक्षांची शॉर्टेज यायला बसला, कारण की हा तरी आमचा आगोटी प्लॉट होता, त्यामुळे बरीचशी चांगली काडी झाली. याच्यानंतरच्या प्लॉटची तर काडी म्हणजे नाहीच आहे जवळजवळ, तर त्यांना माझ्या मते त्यांना चांगले पैसे होतील असं मला वाटतं आहे. तुमच्या बी प्लॉटची काळजी घ्या मित्रांनो, यावर्षी पैसे शंभर टक्के. या आपण बाग ही बागामध्ये हळदीचे काही झाडं लावले आहेत, ते पण एकदम भारी झाले. पावसामुळे त्याला पाणी भेटलं, एकदम सुटून गेले झाडं, किती मोठे मोठे झाले. दरवर्षी छोटे राहते, यावर्षी खूपच मोठे होऊन गेले ते. तर चला, लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा.